मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि MH19 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, खडका रोड परिसरामध्ये आज भारतीय जनता पक्षातर्फे महायुतीचे उमेदवार संजय सावकारे यांची या ठिकाणी प्रचार रॅली आहे. त्या दरम्यान सर्व महायुतीचे घटकाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. संजय सावकारे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांची या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत, त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आपण बघू शकतात की या ठिकाणी मात्र गर्दी या ठिकाणी जमलेली आहेत. मात्र जे सामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत आपण आज त्यांना या ठिकाणी विचारण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. सर, सर्वप्रथम MH19 मध्ये आपलं स्वागत आहे. अनेक दिवसापासून तुमची भेट घेण्याची मुलाखत चालू होती, पण प्रचार दरम्यान काही संपर्क झाला नाही. आज शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत, त्या संदर्भात आज आपण खडका रोडवर आलेले आहेत प्रचारासाठी. त्याच्यावर काय सांगाल आपण?
प्रचारात व्यस्त असल्यामुळे आपली भेट घेऊ शकलो नाही, खरी गोष्ट आहे. कारण इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर प्रचाराचा अवधी फारच कमी होता. पूर्ण तालुक्यात फिरायचं होतं, शहरातही फिरायचं होतं, त्याच्यामुळे आपली भेट घेऊ शकलो नाही. पण पूर्ण भुसावळमध्ये काही भाग राहे सोडला, सगळ्या भुसावळमध्ये आता प्रचार जवळपास आम्ही संपवलेला आहे. ग्रामीण भाग पूर्ण झालेला आहे. शहरातला एका दुसरा वार्ड सोडले तर सगळे भाग झाला. आज खडका रोड, विशेषतः मुस्लिम परिसर हा खडका रोड, अमरदीप टाकीज भाग, या भागामध्ये आज प्रचार सुरू आहे.
अनेक मूलभूत सुविधापासून खडका रोडचे जे नागरिक आहेत ते अजून पण आहेत, थांबलेले आहेत. एका दशकापासून आपली सरकार आहेत, अजून पण मूलभूत सुविधापासून इथले नागरिक वंचित आहेत.
मूलभूत सुविधा म्हणजे माणसाला चांगले रस्ते, चांगलं पाणी, दिवाबत्ती, आरोग्याच्या सुविधा याची अपेक्षा असते. पाण्याची समस्या आहे हे मी मान्य करतो, पण त्याच्यासाठी अमृतचं काम सुरू आहे. जो वाढीव निधी पाहिजे होता 136 कोटीचा, तोही आपण मंजूर केला, त्याचं टेंडरही झालं, त्याचं कामही सुरू झालेलं आहे. साधारणतः वर्षभरामध्ये पाण्याची समस्या सुटेल. ते रस्त्यांचा प्रश्न होता, खडका रोड हा प्रचंड खराब होता. 15 कोटी रुपयाच्या रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे ऑलरेडी. ते काम लवकरच संपेल, म्हणजे त्याचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. ते काही भाग त्याचा पाहिला तर संपूर्ण हा रस्ता कॉन्क्रीटचा होणार आहे. रस्त्याचा प्रश्न या भागात सोडवण्यात येणार आहे. काही अंतर्गत रस्ते तेही केलेले आहे. दिवाबत्तीची ऑलरेडी इथे सोय आहे. आरोग्यासाठी ग्रामीण रुग्णालय आहे, ट्रॉमा केअर सेंटर आहे, नगरपालिकेचा दवाखाना, या सगळ्या बेसिक गोष्टी ज्या आमदाराकडनं पाहिजे त्या दिलेल्या आहे. काही गोष्टी अशा असतात की ज्या नगरपालिकेच्या खात्यारीत असतात, लोकांच्या अपेक्षाही असतात की त्या मी कराव्या म्हणून, पण काही त्या नगरपालिकेची जबाबदारी असते. निश्चितपणे नगरपालिकेला सांगून त्याही गोष्टी करण्यात येते.
भाऊ, कसं आहे की प्रत्येक जे नागरिक आहेत ते सगळे तुमच्याकडे बघत आहेत की आमदार साहेबांनी ह्या सर्व जे मूलभूत गोष्टी आतापर्यंत करायला पाहिजे होते, पण मात्र काही कारणास्तव तांत्रिक अडचणी असतील ते होऊ शकले नाही, ते मान्य आहे. पण मात्र आपण बघू शकतो की आता हे रोडची या ठिकाणी या आचारसंहितेमध्ये काम सुरू झालेलं आहे, त्याच्यावर आता आपण चालत आहोत. काय सांगाल?
तुम्ही बघू शकता की भुसावळमध्ये जामनेर रोडचंही काम झालं, यावल रोडचंही काम झालं, तसंच ते खडका रोडचंही काम झालेलं आहे. आता हा बिटुमिनचा लेअर आहे, याच्यावर कॉन्क्रीटचा लेअर येणार आहे. हा सगळा रस्ता कॉन्क्रीटचा होणार आहे खडका रोड. त्याच्यामुळे फक्त आम्ही मुस्लिम एरियात काम करत नाही, फक्त अफवा आहे. अनेक कामं या भागातही केलेली आहे. चॅलेंज देऊन सांगतो की माजी आमदार असतील, त्यांनी त्यांचं या भागात केलेलं एक काम त्यांनी दाखवावं.
भाऊ, पहिल्यांदा खडका रोडमध्ये महायुतीचे असतील, आपण बीजेपीच्या आहात, या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये प्रचाराची रॅली सुरुवात होत आहेत. हे पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. हुस्नुद्दीन दादा असतील, हुस्नुद्दीन पेंटर असतील, त्यांच्या समर्थनार्थ या सगळ्या विषय या ठिकाणी होत आहेत. काय सांगाल?
हे हुस्नुद्दीन भाई माझे चांगले मित्र आहे, पण याच्या आधीच इथे रॅल्या झालेल्या आहे. शरीफ भाई असतील, पापा मेंबर असतील, शफी पैलवान असतील, या लोकांनी नेहमीच मला मदत केलेली आहे. आणि माझे हुस्नुद्दीन भाई माझे मित्र असल्यामुळे त्यांनी या प्रत्यक्ष याच्यात भाग घेऊन या सगळ्या युवकांना एकत्र करून ज्याचा पाठिंबा दिलेला आहे आणि आज त्यांच्या मार्फत एक प्रचंड रॅली आता आम्ही काढत आहोत या भागामध्ये.
भाऊ, शेवटचा प्रश्न घेईल मी तुम्हाला, कारण की प्रचारालाही तुम्हाला वेळ होत आहेत. आता ही जी आपण चौथ्यांदा उमेदवारी आपण दाखल केलेली आहेत भाजपाकडनं, तरी सामान्य जनतेमध्ये थोडी नाराजगी आहे तुमच्या प्रती, ते कसं आपण दूर करणार?
पण या जगामध्ये स्वतः परमेश्वर जरी खाली आला तरी मनुष्याला तो सॅटिस्फाय करू शकत नाही. माणसाला कोणी सॅटिस्फाय करू शकत नाही. मी असो, मुख्यमंत्री असो, पंतप्रधान असो, की स्वतः परमेश्वर जरी खाली उतरला तरी काही ना काही समस्या या माणसाच्या राहणारच आहे. त्याच्यामुळे मी असं म्हणत नाही की मी 100% सगळ्या गोष्टी सॉल्व्ह केल्या आहे की करून टाकणार आहे, पण जे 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 शक्य झालं ते सगळं केलेलं आहे. काही लोकांची नाराजी असेल, काय कशाबद्दलची आहे, काय काम राहिलं असेल तर त्यांनी ते येऊन सांगावं, निश्चितपणे ते करण्याचा प्रयत्न करू.
आपण भाऊशी जे थोड्या खाली प्रश्न आपण घेण्याचे प्रयत्न केलेले आहेत, भाऊन जे प्रश्न त्यांची जी भूमिका असेल ते मांडण्याचा पूर्णपूर्ण प्रयत्न केलेला आहे. नेमकी आपण बघू शकता की या ठिकाणी प्रचारामध्ये गर्दी आलेली आहे. आपण आता जे काय असतील आपण पुढील भूमिकासाठी आपण थांबलेलोच आहोत मित्रांनो. नेमकं मात्र या ठिकाणी काय चित्र क्लिअर होणार आहेत. आपण भव्य संख्येमध्ये लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. नेमकं निवडणुकीच्या दिवशी काय या ठिकाणी चित्र येणार आहेत ते संपूर्ण आपण MH19 न्यूजच्या माध्यमातून आपण समोर आणणार आहोत. चौथ्यांदा त्यांनी या ठिकाणी उमेदवारी दाखल केलेली आहेत. काय चित्र असणार आहेत, नक्कीच या ठिकाणी काहीतरी नवीन बदल घडण्याची शक्यता असं वाटत आहे. लोकांच्या सांगण्यावरून आपल्याला समजत आहेत. पण आम्ही 20 तारखेपर्यंत जी अपडेट आहेत आम्ही ते तुमच्यापर्यंत पोहोचूया. आपण MH19 news सोबत जुळलेले राहा. बघत राहा MH19 news. Bureau chief Joy Syed सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.